सोमवार एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. महादूत मायकल, गॅब्रिएल व राफायल यांचा सण. संत योहानकृत शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. नथनेलाला आपणाकडे येताना पाहून येशू त्याच्याविषयी म्हणाला, पहा, हा खराखुरा इस्राएली आहे, याच्या ठाई कपट नाही. नथनेल त्याला म्हणाला, आपणाला माझी ओळख कुठली? येशूने त्याला उत्तर दिले, फिलिप्पाने तुला बोलावण्यापूर्वी तू अंजिराच्या झाडाखाली होतास तेव्हाच मी तुला पाहिले. नथनेल त्याला म्हणाला, गुरुजी, आपण देवाचे पुत्र आहात, आपण इस्राएलचे राजा आहात. येशू त्याला म्हणाला, मी तुला अंजिराच्या झाडाखाली पाहिले असे तुला सांगितले म्हणून तू श्रद्धा ठेवतोस काय? ह्यापेक्षा मोठ्या गोष्टी पाहशील. आणखी तो त्याला म्हणाला, मी तुम्हास खचित खचित सांगतो, आकाश उघडलेले आणि देवदूतांना चढताना व मनुष्याच्या पुत्रावर उतरताना तुम्ही पाहाल. चिंतन. बायबलमध्ये नसलेल्या परंतु अपर ग्रंथात समाविष्ट करण्यात आलेल्या जुन्या कराराचे हनोक नावाचे एक पुस्तक आहे. त्या पुस्तकात स्वर्गात देवासमोर उभे राहणाऱ्या सात महादूतांची नावे देण्यात आलेली आहेत. Gabriel, Michael, Raphael, Uriel, Raguel, Saraqael आणि रमिएल. त्यापैकी पहिल्या तीन महादूतांचा सण आज साजरा केला जात आहे, कारण त्यांनी तारणाच्या इतिहासात मोलाची कामगिरी बजावलेली आहे. इतर चार महादूतांची कार्याविषयी फारशी माहिती उपलब्ध नाही. मायकल या शब्दाचा अर्थ देवासारखा कोण आहे? मिखाएल. त्याने देवाच्या बाजूने ल्युसिफरशी युद्ध करून त्याच्यावर विजय मिळविला. त्याद्वारे देवासारखा या जगात कोणीही असू शकत नाही असे दाखविले जाते. संत मायकल हा पोप महोदयांचे तसेच साक्रामेंताच्या पेटीचा रक्षकदूत मानला जातो. राफायल ह्या शब्दाचा अर्थ देव बरे करतो. हा महादूत आपल्याला तोबीतच्या पुस्तकात भेटतो. तो सारा आणि तोबीत यांना बरे करतो. गाब्रिएल देवदूत जखऱ्याला योहान बाप्तिसाच्या आणि मरियेला येशूच्या जन्माची पूर्वसूचना देतो. गॅब्रिएल ह्या शब्दाचा अर्थ देवाचे सामर्थ्य. त्यानेच योसेफाला आणि तीन मागी लोकांना स्वप्नात सूचना देऊन हेरोदाच्या दुष्ट योजनांपासून वाचविले असे मानले जाते.